हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आज पण लवकर उठली, 7 वाजता उठली, म्हणजे लवकरच उठली माझ्या हिशोबाने तरी. लाईट लावला कारण अंधार अंधार होता. मग लगेच इकडं आंघोळीला पाणी ठेवला, चहा ठेवला आणि इकडं खिडकी खोलून पाहते तर काय बापरे, तुफान पाऊस चालू होता, तुफान. आमच्याकडे आहे ना, हे कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होत नाही आहे पाऊस, पण पाऊस खूप चालू होता सकाळी सकाळी, बघू शकता. तर आमच्याकडे ना ढगफुटी झाली बाबा, 2-3 दिवस झाले पाणी उघडायचं नाव घेत नाही पाऊस, म्हणजे पाऊस उघडायचं नाव घेत नाही हं. तर मग मी आंघोळ करायला गेली, आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली. त्यानंतर इकडे कापूर बिपूर लावून दिला आणि म्हणलं आता तरी पाऊस कमी झाला असेल, पण नाही, अजून किचन ओट्यावरचे सगळे कामं पडले तसेच. माझे थोडेसेच भांडे होते, त्यामुळे घासायचं काही काम नाही, डायरेक्ट स्वयंपाक करायचं. 8:45 वाजता शिकतं सगळं आवरलं माझं. तर आता बघू शकता बघा, आता तरी तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये, बापरे, जिकडून तिकडून पांढरं पांढरंच आहे ना बाबा सगळं.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ <coughs> सर्वात अगोदर तुम्हाला दिसेल. ओके, तर एक मिनिट. तर गॅलरीत उभी राहून व्हिडिओ शूट करत होती मी. लोक तोंडाकडे बघतात बाबा, बाहेर बी दिखता येत नाही, काय करावा. तर पाऊस झाला चालू हायच, जातोय 5 मिनटात येतोय, जातोय 5 मिनटात येतोय. 2-3 दिवस झाले कंटिन्यू पाऊस आहे, कंटिन्यू. हे पावसामुळे कपडे वाळत नाही, त्याला लय वैताग आला. तर चला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. मी रात्री मेहंदी लावणार होती, मस्त मेहंदीची कोण आणून ठेवली इथं बघा, ही बा, पण लावलीच नाही. तर माझं आहे ना, कोणत्याही गोष्टीला लगेच नजर लागते बरं का. का असं होते काय माहिती. आणि माझा जो आनंद आहे ना, मला एखाद्या गोष्टीचा आनंद झाला की ते मी मनात ठेवू शकत नाही. आणि मनात नाही ठेवलं की लागली नजर, झालं ते सांगितलेलं काम कधीच कंप्लीट होणार नाही. लय वेळेस अनुभवलं आहे, तरी काय अक्कल येत नाही मला, तरी पण तेच असू द्या, आता काय करता. हाय तशी सवय माझी, एखादी गोष्ट पूर्ण व्हायच्या अगोदरच बोंबाटा करून सांगून देते मी. आणि माझ्यावर जळणारे कमी आहेत का, दुश्मन कमी आहेत का माझे, माझा वाईट चितणारे कमी आहेत का? चांगलं चितणारे लय कमी, पण वाईट चितणारे लय फुटाफुटावर पडलेले. पण असू द्या, कावापर्यंत वाईट चिंतणार आहेत नाही का? मी तर म्हणते त्यांचं भलं होऊ दे आणि त्यांच्या मागं माझं होऊ दे नंतर, पण त्यांचं अगोदर भलं होऊ दे. तर चला आता मी आवरते. चहा पाणी तर झालेलं आहे ऑलरेडी, आंघोळ देवपूजा झाली, मयंक अजून झोपला आहे. तर तो उठतो निवांत. मी जाणून त्याला उठवत नाही माहिती का, असलं डोकं खातो ना बापरे, उठल्यावर मम्मी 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 पार पागल करून टाकतो. त्याच्या वाटा चला आवरून घ्यावं मग उठवावं त्याला. तर आता मी स्वयंपाक वगैरे करते, बघू आज कशाची भाजी करायची. रात्री खूप उशिरा जाऊन मी म्हणजे तिकडून आली ते लेहंगा वगैरे घेऊन आणि परत गेली मेहंदी आणायला. मग परत मी तशीच जाऊन भाजीपाला रात्री 8 वाजता भाजीपाला जाऊन आणला. हे बाई इथं काल आणलेलं इथंच ठेवलं आहे अजून. घागरा ज्वेलरी लय भारी आहेत, पण काय करता आता माझे नशीब सांगते तुम्हाला नंतर, अगोदर मला आवरून घेऊ द्या. सकाळी सकाळी काय बोलायचं सुचत नाही मला. ठीक आहे, आवरते मग बोलते, तुम्ही करा कंटिन्यू. तर व्हिडिओ एडिट करावं म्हणलं, बसली थोड्या वेळ. तर बाई ते तसले व्हिडिओ बघितले मी, ते काय म्हणतात त्याला, सध्या ते ट्रेंडिंगला चालू आहे बघा, जेमिनीवरून फोटो एडिट करून मी पण केले, 2-3 केले. आणि मी नाही केले, माझ्या मैत्रिणीने करून मला पाठवले. काय करता आता सांगा, हे एवढं जीव लावता यांना असं वाटतं करिश्मा अजून छान दिसली पाहिजे. अरे मी हाय अशीच बरी आहे, पण तरी पण म्हणलं चला ट्रेंड फॉलो करा. तर त्याच्यावर एवढ्या न्यूज बघितल्या बाई, आता याच्यातून वाचावं कसं हा प्रश्न पडला मला. हे लोक असे ॲप काढतातच कशाला राव, की जेणेकरून आपलं काहीतरी त्याच्यातून नुकसानच होईल. काय करावं आता सांगा बरं. मी तर बनवले कमसे कम आता 2-4 फोटो तरी बनवले असतील. फसली असं असतं बघा. तर असे येड्यात काढतात लोक, आपल्याला विश्वास ठेवायचा तरी कोणावर, त्या ॲपवर बी विश्वास ठेवू शकत नाही आपण. बरं तो विषय सोडा. मग आता मी कोणाचे व्हिडिओ पाहत नाही यूट्यूबवर. मस्त रात्री लाईव्हला आली होती, तर म्हणलं चला आज आहे ना परीक्षाच घेऊन बघू. लय तोंड चालतात ना लोकांचे, तू हे कर ते कर ते कर, असं कर, असं नाही तसं कर, तसं नाही तसं कर. लोक आहे ना सल्ले द्यायला येतात बरं का. त्याचं जिवंत उदाहरण माझी लाईव्ह बघा कालची. लाईव्हमध्ये म्हणलं चला यांना आहे ना मदत करा म्हणून बघू कोण मदत करते कळल जरा. मग मला कळलं की ही दुनिया फक्त सल्ले द्यायला येते, मदत करायला कोणीच पुढे येत नाही. पण त्याच्यावरही छापून घेतात बाई लोक. आता या रोस्टिंग रिॲक्शनवाल्यांचं काय करावा, स्पेशली ती SP तर ती बावडटच आहे, तिचं तर जाऊच द्या. पण आता ही पागल भेजेची ही फॅक्ट तर आधीपासूनच माझ्यावर बनवत होती, त्याचा तर विषयच नाही. पण मला एक वाटतं आता हिला काय करायचे, मी भीक मागू नाही तर काय करू. बरं ठीक आहे बाबा मी भिकारी, पण ही जी फॅक्ट आहे ना ही भिकारी प्रो मॅक्स आहे, ही स्टँडर्ड भिकारी आहे जरा. आपण असे लो लेवलचे भिकारी, ही स्टँडर्ड भिकारी. कारण आमच्या नावावर छापते तर म्हणल्यावर हे भिकारीच झाले ना, मग यांच्यात काय फरक आहे सांगा बरं.
म्हणून म्हणते ना, जेव्हा असं आपण दुसऱ्याला करतो ना, ते हे असं आपल्याकडं असतं, लक्षात ठेवायचं फॅक्ट बाई. आणि असल्या फालतू चाळे करण्यापेक्षा काहीतरी कामधंदे कर, स्वतःचं काहीतरी दाखव, स्वतःबद्दल काहीतरी सांग. तू किती कांड केलेस, काय केले आयुष्यामध्ये, तुझा खरा खरा चेहरा दाखव जगाला. दुसऱ्यांना नावं ठेवणं खूप सोपं आहे. आणि या लोकांना ना उत्तरं देऊ देऊ थकली बाई मी, पण हे लोक काय सुधरत नाहीत. तर माझं काय म्हणणं आहे, माझ्या मागं कशाला हात धुवून लागता बायांनो? तुम्हाला काय करायचं आहे? मी काही बी करू ना माझ्या आयुष्यामध्ये, माझा प्रश्न आहे तो, माझं आयुष्य आहे. आणि राहिली गोष्ट तुमची, तर तुम्ही तुमचं दाखवत बसा, आमचं कशाला उखरू उखरू काढता? तुम्हाला काय करायचं आहे? यांना उत्तर देण्यामध्ये टाईम वेस्टशिवाय दुसरं काहीच नाही आहे. आणि काय दरवेळेस उत्तर द्यावं लागतं, कारण कोण नाही कोणी येऊन सांगतं आणि त्यांना माझ्याकडून अपेक्षा असते, करिश्मा तू उत्तर दे ना, करिश्मा तू उत्तर दे ना. मग माझे उत्तर असे खतरनाकच असतात, काय करू सांगा. तर स्वयंपाक नाही केलं, बसली व्हिडिओ वगैरे एडिट करावं म्हणलं. आली बातमी सकाळी सकाळी. रोज उठलं की माझ्या मागं नवीन लपडे, रोज उठलं की नवीन लपडे. आता ती एसपीचं पोट भरला वाटतं, भरला का नाही भरला काय माहिती, ती तर नेहमीच खाणारी आहे. आता ही आली परत भुकायला, परत नाही म्हणता येणार, हिचं बी नेहमीचंच असतं. माझ्या नावावर ना अशा दोन चार बसूनच राहिलेले आहेत की हिचा व्हिडिओ कधी पडतो, करिश्मा काय बोलते, आम्ही कधी उचलून ते खातो. खा आणि पोट भरा, कमसे कम तेवढं तरी पुण्य लाभन मला. माझ्या भरोश्यावर तुमचे पोटं भरत्यात, चांगली गोष्ट आहे. आशीर्वाद देतील. आता तुम्हाला काय असं म्हणणार नाही की तुम्ही माझ्या नावावर छापलेले पैसे तुमच्या चुकीच्या ठिकाणी निघतील, ते कर्मच बघून घेतील, देव बघून घेईल. पण मी तुमच्या लेण्यात नाही देण्यात नाही, तरीसुद्धा माझ्या नावाने भुकता राव, पटतंय का तुम्हाला? भुका, अजून भुका, मी तुम्हाला असंच बिस्किट टाकत राहणार, भुकत बसा, ठीक आहे. याच्या पलीकडे मी या लोकांना उत्तर देऊ शकत नाही. हे लोक डोक्याने कमी बावळट आहेत, यांना कितीही बोला, कितीही बोला, कितीही बोला, यांना सवय पडलेली आहे दुसऱ्यांना नाव ठेवायची, दुसऱ्यांना वाईट बोलायची, ती जाणार नाही. ओके, आता एवढा हातभर लंबा व्हिडिओ छाप बाई, येशील परत तोंड वर घेऊन, हां करिश्माच म्हणली होती हातभर लंबा व्हिडिओ छाप, मग मी छापला. तुझा नावच फॅक्ट आहे, तुझ्या डोक्यातच फॅट पडला आहे बाई, तू काही करशील. तर चला, हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर फायनली भांडे बिंडे घासून घेतलेत बाबा, लगेच भांडे बिंडे घासून घेतलेत. आणि आता खूप उशीर झालेला आहे मयंकच्या शाळेला, पण उठायचं नाव नाही घेत. हे बघा 12 वाजलेत. ए उठ ना बाबा, ए पोरा, हे बा, ऐ 12 वाजले ना, उठ ना. हां, याला बॅड बॉय म्हणा, सगळ्यांनी कमेंट करा पटापट, बॅड बॉय बॅड बॉय असं करा. येड्यावानी करतो हा कधी कधी. उठ लवकर. तर मित्रांनो, या फॅक्टवाल्या बाईला मला एक प्रश्न विचारायचा आहे. तसं तर हिचं उत्तर मी बघणार नाही, हिच्या व्हिडिओवर मी थुकतसुद्धा नाही, पण माझ्या नावाने चांगलीच छापून घेते. तर ही स्वतः मला काय म्हणते, भिकारी, ठीक आहे. तर ही स्वतः प्रोमॅक्स भिकारी आहे की भिकारी प्रोमॅक्स. हां, कारण आम्ही तर डायरेक्ट असं तोंड आहे म्हणून मागतो तरी जगाला, पण ही तर डायरेक्ट दुसऱ्यांचं नावं बदनाम करून, दुसऱ्यांना नावं ठेवून, दुसऱ्यांना वाईट बोलून ही अशी छापते यूट्यूबवर. मग ही भिकारी स्टँडर्ड लेवलची भिकारी आहे जरा, नाही का. तर मला एक विचार येतो, हिचं शिक्षण आहे ना, हिच्या बोलण्यावरून जास्त, हिचे एकदा दोनदा मी व्हिडिओ बघितले होते आधी, तर हिचं शिक्षण जरा चांगलं दिसतंय मला, असं वेल एज्युकेटेड बाई दिसते ही. मग मला एक गोष्ट असं विचार वाटते हिला की ह्या शिकलेल्या लोकांची अक्कल जी आहे ते गुडघ्यामध्ये असते का? म्हणजे आमच्यासारख्या अशा कमी शिकलेल्या लोकांच्या नादी लागता तुम्ही, त्याच्यातच तुमचं मोठेपणा कळतो आम्हाला. तर माझ्यावर मी आहे ना यूट्यूबवर सगळ्या जे रोस्टिंगवाले आहेत, रिॲक्शनवाले आहेत, काय काय त्यांचे चॅनल, तर माझ्यावर बोलताना असा विचार येतो मला, हे लोक जेव्हा बोलतात तर असं वाटतं मी चांगलं करू नाही तर वाईट करू, मी काहीही करू द्या, मी किती कष्ट करू द्या नाही तर नको करू द्या, नाही तर आयतं खाऊ द्या, नाही तर काहीतरी, म्हणजे टॉपिक बदलला रे बदलला, काहीतरी हे घेऊनच बसतात बाई. आता बघा, मी काही करत नव्हती तेव्हा प्रॉब्लेम, काहीतरी करायचा विचार केला तरी प्रॉब्लेम, काही वेगळं दाखवलं तरी प्रॉब्लेम, काही नाही दाखवलं तरी प्रॉब्लेम. सगळ्याच गोष्टीमध्ये यांना कसं काय प्रॉब्लेम आहे बाबा, मला काही कळतच नाही. याचं उत्तर दे बाई, लोक येऊन सांगतील मला. ठीक आहे, तर चला, आता माझा आवरलेला आहे, मयंकला उठवते, इकडं पाणी तापलेलं आहे मयंकचा आणि स्वयंपाक वगैरे पण झालेला आहे माझा. तर मी आहे ना काल घागरा शूट करणार होती, म्हणजे आज शूट करणार होती, तर काल घागरा घेऊन आली आणि ते ज्वेलरी घेऊन आली, पैसे गुंतवून मी सगळे घेऊन आलेली आहे. पण मला काय माहिती असं होईल. तर माझ्या आहे ना आनंदाला प्रत्येक वेळेस नजरच लागते राव. कोण एवढं टपून बसलेलं आहे की हिला खुश पाहायचंच नाही, बस काहीतरी निम्मू करत राहायचं छू, है ना. तर माझ्या आनंदाला परत नजर लागलेली आहे. छान घागरा चोली ते सगळं मी आणलेलं आहे. पण विषय काय झाला, कॅमेरामॅन एकतर भेटत नव्हता, बड्या मुश्किलनी तो इंस्टाग्रामवर भेटला बिचारा. ते इंस्टाग्रामवरून हायर केलं तर त्याला हो हो म्हणला, नंतर म्हणला की मला दुसरं शूट आले, म्हणजे ही गडबड झाली सगळी. आता शूट त्याला दुसरं आलं आहे, मेन म्हणजे पार्लरवाली तर होती माझ्याकडे, नाही हे सगळं तर आणलंच, मग कॅमेरामॅनच नाही तर मग शूट कसं करणार, मोबाईलमध्ये एवढं काही खासियत नाही. मग त्याच्यामुळे आता हे सगळं वापस द्यायला जायचं आहे, याला शाळेत सोडायचं आणि तसंच ते घागरा चोली त्याचं वापस द्यायला जायचं आहे, जिथून रेंटने आणलं होतं. आता ते सगळं वापस द्यायचं, सगळं पाणी फिरलं माझ्या स्वप्नावर, असं होते बघा दरवेळेस. तरी पण मी एवढी हॅप्पी राहते. आपल्याला किती त्रास झाला, दुःख झाला, स्वप्न तुटले, वाईट वाटलं, काही झालं, काही झालं तरी असं हॅप्पी राहायचं. हां, कालच्या लाईव्हमधून एक अनुभव घेतला बरं का मी. लोक आहेत ना सल्ले भरपूर देणारे आहेत बरं का, सल्ले देतात असं कर तसं कर, यो त्यो अमकं टमकं, पण सपोर्ट करायला कोणीच येत नाही पुढं. मग मी काय म्हणते, सपोर्ट होत नाही ना सल्ले पण देऊ नका. सल्ला फुकट आहे म्हणून नुसतं सल्ला द्यायचं का कोणाला बी? सपोर्ट होत असेल तर करायचं, नाहीतर सल्ला बी नाही द्यायचं. बाकी त्यांचं जसं चाललंय तसं बघत राहायचं, फक्त सपोर्ट नसेल जमत तर. तर चला मग आता बोलू नंतर, उशीर झालाय. ही लोकांना आहे ना 17 चौकशा, तू गाडीत गेलती, फॅमिली होती, मग फॅमिली नाही दिसली, मग तुला कसं काय पुढं बसवलं, मग मयंक बी कसं काय पुढं बसला आणि बऱ्याच गोष्टी. तर मी काय म्हणते, एवढ्या 17 चौकशा कशाला करता राव? चला, एवढा पाऊस वाढलाय ना जबरदस्त, तिकडचं तर काहीच दिसेना, सगळं पांढरं पांढरं झालं. एक मिनिट, हे बघा सगळं पांढरं पांढरं झालंय सगळीकडं, लयच जोरात पाऊस चालू आहे, पुणे वाहून जातो काय. हे बघा
बापा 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 बापा. मित्रांनो, बरं झालं मयंकला शाळेत सोडून आली मी पटकन आणि मग पाऊस चालू झालं. दूर दूरपर्यंत काहीच दिसेना झालं, एवढा जोरात पाऊस चालू आहे. तर आता मी हे सगळं किचन ओटा वगैरे आवरायचा राहिला होता, भांडे तर घासले होते, आता एवढं आवरून घेते. कपडे धुवून काही फायदा नाही, कपडे आता पाऊस थांबल्यावरच धुवा. आणि तुम्हाला तर माहिती आहे माझं शूट कॅन्सल झालेलं आहे. बरं झालं, ते म्हणतात ना जे होते ते चांगल्यासाठी होते. बरं झालं शूट कॅन्सल झाला. तो कॅमेरामॅन आला असता, त्यांनी पैसे घेतले असते, होऊ दे नाही तर नको होऊ दे शूट, तुमच्यामुळे आम्ही इकडे आलो, लांबून येणार होता. तर बरं झालं जे होते ते चांगल्यासाठी होते बाबा. शूट कॅन्सल झाला तर लय जोरात पाऊस चालू आहे, तर जाऊ द्या. आता तुम्हाला एक गोष्ट सांगते. तुम्हाला मी बोलली होती काल की माईक जो आलेला आहे त्या माईकचा रिव्ह्यू देईल. तर कालच्या व्हिडिओ कालच मी बघितलं आहे, तर कालच मी त्याला यूज करून बघितलं आहे, पण तुम्हाला पण म्हणलं चला राहील तसं पण व्हिडिओ. हे सगळं राडा पडला आहे घरामध्ये, कपडे वाळत घालावं लागते. आता काय करता, कपडे वाळतच नाही तर मी तरी काय करणार आहे सांगा. थांबा, स्टँड आणते मग दाखवते तुम्हाला. एक मिनिट. व्हिडिओ बनवताना ना मला लई जोर जोरात ओरडावं लागते बाबा, आणि मी ओरडते ना मोठमोठ्याने, त्यामुळं जरा वर आवाज जातो वर, मग त्या लोकांना डिस्टर्ब होत असेल माझ्यामुळं, पण कोण बोलून दाखवत नसतं. तर आता मी माईक लावून हळूहळू बोलत जाईल, ठीक आहे. तर आता मी याचा रिव्ह्यू तुम्हाला दाखवते, म्हणजे कशा पद्धतीने हे काम करतंय. तर आत्ता माझा आवाज बघा, ध्यानात घ्या फरक, मग तुम्हाला हे माईक लावल्यावर फरक कळेलच. तर हे आहे त्याची पिन. ही पिन आधी जिथं आपण चार्जिंग लावतो तिथं सी पिन टाईप असं कनेक्ट करावं लागतं. तर फ्रेंड सॉरी, आपण जी पिन लावली मोबाईलला त्या पिनमुळे ना आवाजच गेला. तर हे माईकची बटन असते, हे माईक ओपन केल्यावर आवाज येतो. इथं लाईट लागलं बघा, दिसलं? तर अशा पद्धतीने हा लाईट लागलेला आहे आणि आता हा माईक झालाय रेडी, म्हणजे चालू झालाय बोलण्यासाठी. तर आधीचा आवाज बघा आणि आताचा आवाज बघा. तर hello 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 hello, येतोय का माझा आवाज? तर मित्रांनो, एवढ्या हळू आवाजात मी बोलण्यासाठी हा माईक घेतलेला आहे, जेणेकरून बाहेर कुठं आवाज जाणार नाही आणि माझाही आवाज तुम्हाला स्पष्ट आणि जोरात येणार. तर आता तुम्ही बघितलं, आता मला बघू द्या. आता हा व्हिडिओ स्टॉप करते आणि ऐकते आवाजामध्ये काय चेंजेस आला, मला बी कळायला पाहिजे ना, आहे की नाही? तर आहे का चांगली क्वालिटी मला नक्कीच सांगा. तर बघते, वेट. तर छान येतोय आवाज, इकडं चिटकवून दिला मी त्याला, पिन आहे अशी, तर व्यवस्थित आवाज येतोय. म्हणजे एवढ्या हळू बोलल्यावर तरी व्यवस्थित आवाज येतोय, नाहीतर असं मोठमोठ्याने ओरडलं तरी व्यवस्थित आवाज येत नाही. म्हणजे ते आजूबाजूचं जे काही हवा जे काही असतं ना, आजूबाजूचे आवाज, ती सगळी क्लिअर करून व्यवस्थित तुमच्यापर्यंत आवाज येते. तर कसा वाटला माईक मला नक्कीच सांगा.
आता एकदा मी सगळे कामं आवरून घेते आणि मग बोलू आपण, ठीक आहे. तर चला मग करा कंटिन्यू. फ्रेंड्स welcome back. तर फायनली सगळे कामं आवरलेत माझे, झाडून पुसून वल्ले कपडे वाळत बाहेर घातले वल्ले कपडे, आणि हे थोडे सुकले होते हे फॅनखाली घातले, लगेच वाळून जातील. तर आताशी पाऊस थांबलेला आहे थोडा थोडा, आणि पाऊस थांबल्यावर मला हे पार्सल हे म्हणजे जे आणलं होतं मी तर हे वापस द्यायला जायचं आहे. आता पाऊस तर थांबला पण मयंकची शाळा सुटायचा बी टायमिंग झालेला आहे, त्याच्यामुळे जरा म्हणलं त्याला शाळेतून घेऊन यावं ना मग नेऊन द्यावं. तसं पण त्या ताईला उद्या लागतंय, कारण त्यांचा उद्या दुसरीकडे बुक केलेलं आहे म्हणे. तर आवरलं सगळं बघा, झाडून पुसून काढलं, इकडं किचन ओटा पण साफ केलेला आहे. किचन ओटा राहून गेलता, भांडे सकाळीच घासले होते, मग कपडे धुतलेत. तर आता निवांत आहे मी. आणि आज मी आहे ना, मला एका ताईने सांगितलं होतं, वल्ल वल्लच आहे राव सगळं, तर एका ताईने सांगितलं होतं मला, ताई नाही दादा होते वाटतं ते, सानप म्हणून, ते संक्षिप्त भागवत पारायणबद्दल. तर माझ्याकडे पुस्तक तर नाही आहे, पण मी यूट्यूबवर लावून ते हे केलं, म्हणजे ऐकलं आहे, फक्त ऐकलं आहे सध्या तरी. पण मी लवकरच जाऊन पुस्तक आणणार, गुरुवारी वगैरे जाईल, कारण आता सध्या इकडं लय पाऊस चालू आहे ना, तर स्वारगेटला जावं लागतं मला एवढ्या लांब, आणि पावसामध्ये कुठं जायचं, रेनकोट बी नाही माझ्याकडं, आणि रेनकोट असता तरी गेली नसती बाबा, ह्या पाणी पाऊस भीती वाटते मला पावसाची. तर एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला, हा जो मंदिर आहे ना, समजा मी नवीन मंदिर घेतला तर या मंदिराचं काय करायचं सांगा बरं, कारण मी एक एक गोष्टी सगळं मिटवून टाकणार आहे मोस्ट, ते ज्याला समजायचं त्याला समजलं, ठीक आहे. तर हे मंदिर मला नको आहे, तर काय करायचं त्याचं मला तेही सांगा. त्यानंतर हा शिवाजी महाराजांचा फोटो हा बी नको आहे, दुसरा आणीन मी, पण हा नको आहे. हा स्वामींचा फोटो हा सुद्धा नको आहे मला, मी दुसरा आणीन, पण हा नको आहे. त्यानंतर ती एक घोड्याची तस्वीर फोटो ती पण नको आहे, दुसरी आणीन भले, चार आणून ठेवीन, पण हे नको आहे, ठीक आहे. तर बस एवढ्या 3-4 वस्तू मला चेंज करायच्या आहेत. तर ते काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने, ते थोडं मला कमेंटमध्ये सांगा, कारण मला माहीत नाही कुठं नेऊन ठेवायचं, काय कोणाला द्यायचं, द्यायचं बी नसते वस्तू असल्या कोणाला, तर ते मला कमेंटमध्ये नक्की सुचवा. आता थोडा वेळ आराम करते. आता सगळं आवरलं आहे, ते पारायण बी ऐकलं आहे, छान वाटतं आहे. आणि खूप जणं विचारत होते, हां नवमीचा घास नाही टाकला का तुझ्या मम्मीचा, कारण मम्मी सवासणी गेली. तर मला तुम्हाला सांगू का, याच्यातलं मला काहीसुद्धा कळत नाही, पण ज्या पद्धतीने म्हणजे हे चालू आहे पितृपक्ष, तर शेवटचे जे पितृपक्ष असतात, म्हणजे शेवटचा जो दिवस असतो पितरपाट्याचा, त्या दिवशी आपण म्हणजे समजा आपल्याला माहिती नसली तारीख वगैरे किंवा काय, किंवा ते मृत्यू तारीख किंवा म्हणजे काहीच माहिती नसलं ना, तर शेवटच्या दिवशी जेवण घालत असतं, म्हणजे घास टाकत असते असं म्हणतात. त्यामुळे मी शेवटच्या दिवशी टाकणार आहे. Thank you so much की तुम्ही कमेंटमार्फत मला सांगता. चला छान वाटते, कोणीतरी समजून सांगणार आहे.
एकटी राहते तर मला काही समजलं नसतं. सोशल मीडियावर असण्याचा फायदाही आहे. हे फॅक्ट आणि त्या एसपीसारखे लोक नादाला लागतात, ते नुकसान बी आहे. नुकसान नाही आहे त्याच्यात काही, आपलीच प्रगती होते. हे निंदा करणारे लोक आहेत ना, देवाने आपल्या आयुष्य त्याच्यासाठी पाठवले कारण आपली प्रगती होऊ शकू. कारण हे भुगतील तेव्हा तर लोक आपल्याला बघतील, म्हणजे येतील बघायला. एवढं काय करामती करते करिश्मा, जाऊन बघू तरी कोण करिश्मा आहे ही, बघू तरी, असे करतील लोक, नाही का? तर असू द्या, चला आता मी थोडा वेळ आराम करते, मग आपण मयंकला आणायला जाऊ. मग मयंकला आणल्यावर त्याला एक तर घरी ठेवील किंवा घेऊन जाईल. माझी मैत्रीण आहे तिकडे, हे त्या मैत्रिणीने सांगितलं मला, तर ती म्हणत होती मयंकला घेऊन नाही आली, ये माझ्याकडे. तर बघू आता मयंकला घेऊन जाईल शाळा सुटल्यावर, म्हणजे तिच्याकडे जाता येईल. तर चालू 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 आली होती मी काल रिटर्न, कारण मयंकला घेऊन नाही गेली ती. मग मी हे सगळं आणायचं होतं, त्या दुकान असतो त्यांचा भाड्याचं, भाड्याने रेंटने देतात कपडे, तर ते दुकानावरूनच आणले होते. मी घरी काही गेलती नाही त्यांच्या. मग ते ताई म्हणत होती ये उद्या मयंकला घेऊन. मग आता मी जाणार, मयंकला आणणार, मग त्याचं चेंज करून मग ते वापस द्यायला जाणार, तेव्हा मग जाणार त्यांच्याकडे. तर चला करा कंटिन्यू, बोलते नंतर. Welcome back, आली घरी मयंकला घेऊन. तर आता त्याला म्हटलं लवकर आवर, कारण काल त्याला मी घरीच ठेवून गेली होती. आणि आता मला जायचं आहे हा लेहंगा वापस करायला, तर याला बी घेऊन जाते, म्हणजे काय टेन्शन नाही राहत. नाही तर अर्धा जीव तिकडं अर्धा जीव इकडं. आता घरी जाईल का, आता घरी जाईल का, पोरगं काय करत असेल असं होतंय मला. अरे बापरे, आवर लवकर, कपडे चेंज कर.
फ्रेंड्स, मी रेंटवर त्यांच्याकडून ज्वेलरी आणि लेहंगा आणला होता, ते वापस द्यायला आली होती, कारण माझा कॅमेरामॅन कॅन्सल झाला. ते हे त्यांची दुकान आहे, बघून घ्या, राधिका कलेक्शन म्हणून.
मित्रांनो, आवरलं पटापटा आणि आली मी. आता काय माझं स्वप्न तुटलं, काय करता आता. इथं माझी बहीण उभी आहे बघा, माझ्यापेक्षा हायटेड आहे राव ही. चष्मा बी लावलाय छान, मस्त दिसते. बरी आहे का बाई? <laughs> तर असू द्या, थोडीशी कॉमेडी पाहिजे ना, तुम्हाला बी करमल्या पाहिजे का नाही. तर या ताईच्या दुकानात आली, मला वाटलं ताई लई नाराज होतील आता, पण ताईला मी काही कारण नाही सांगत आहे, जे आहे ते रियालिटी आहे. माझा कॅमेरामॅनच गायब झाला तर काय करू? हां, तर मग आता मी ते वापस करायला आली, ते देऊन टाकलं. आणि तुम्हाला म्हणलं थोडेसे हे दाखवा सगळं काय काय भाड्याने भेटते, म्हणजे खूप जण मला विचारतात परत, मग परत विचारण्यापेक्षा आधीच व्हिडिओ काढून घ्यायचा. मग मी दाखवते तुम्हाला. इथं मस्त मस्त नवरात्रीसाठी ना घागरे आहेत बघा, हे बघा. घागरे पण आहेत, ज्वेलरी पण आहे, दाखवते.
तर फ्रेंड्स, इथं तुम्हाला पाहिजे तशी ज्वेलरी भेटल, पाहिजे तसा घागरा भेटल. 101 घागरे होते आणि 101 ज्वेलरी होती, बघू शकता. एवढे छान छान ज्वेलरी आहे ना. मी पण यांच्याकडून शूटला घेणारच आहे, पण आता सध्या माझा कॅमेरामॅन गायब झाला, त्यामुळे अडलं माझं शूट. नाहीतर मग कॅमेरामॅन भेटला ना तर मी नक्की शूट करणार आहे. होईल का नाही माहीत नाही, पण प्रयत्न तर नक्की करणार आहे, कारण शूट म्हणल्यावर खर्च पण खूप येतो, 2-3 हजार रुपये तरी इझिली खर्च येतो शूटसाठी. तर ही बघा हिरोईन बाईला चष्मा कसा लावला आहे. तर हिच्यासोबत छान कॉमेडी केली. तुम्ही इंस्टाग्रामवर कॉमेडी व्हिडिओ बघा. आणि हे आहे ज्वेलरी. आता तुम्हाला लेहंगा दाखवते.
मित्रांनो, दुकानाचं नाव तर तुम्ही बघितलेलंच आहे. तर हे कोंढवा बायपासला इस्कॉन मंदिराच्या समोरून यायचं डायरेक्ट राणा हॉटेलच्या तिथून साळवे गार्डन आहे, त्याच्या एक्झॅक्ट समोरची गल्ली आहे, चौधरी दुकानाच्या शेजारची आहे ना. तिथून आतमध्ये आले की सरळ यायचं, तुम्हाला घागऱ्याचं दुकान दिसत नाही तोपर्यंत गाडी चालवतच राहायची, थांबवायची नाही.
राधिका कलेक्शन.
राधिका कलेक्शन दिसत नाही तोपर्यंत. आणि हे बघा किती छान घागरा आहे. शूट तर मला करायचा होता पण पावसाने गोंधळ केलेला आहे, तर असू द्या, शूट नाही केला पण हे असं तुम्हाला घालून दाखवते. बघा किती छान असं घेर आहे याचा. हे बघा. छान आहे का, किती भारी वाटतंय ना. या ताईकडून मी घेणारच आहे, शूट करणारच आहे, पण सध्या माझ्या शूटला नजर लागली कोणाची तरी, नजर लावत जाऊ नका मित्रांनो. तर कसं वाटलं तुम्हाला मला नक्की सांगा. आणि अजून भरपूर सारे असे घागरे आहेत, आता मी प्रत्येक घागरा तर तुम्हाला घालून नाही दाखवू शकत.
एक घ्या तिथला, एक घागरा घ्या तिथला आधी उघडून.
नवरात्रीसाठी जर तुम्हाला असं स्पेशल शूटसाठी किंवा नवरात्रीसाठी जरी एका दिवसासाठी जरी पाहिजे असेल, म्हणजे असतं ना दांड्या वगैरे खेळायचं कोणाला, हे तर हे बघा पूर्ण किती छान घेर आहे, छान छान घागरे आहेत, अजून भरपूर आहेत, मी सगळे काही उकळून दाखवणार नाही. तर तुम्ही नक्की एकदा इथं आहे ना व्हिजिट करा. मी काही प्रमोशन करत नाही बरं का, ताईने मला सपोर्ट केला त्यामुळे मी त्यांना सपोर्ट करते, तुम्ही प्रमोशन असं समजू नका, ठीक आहे. फायनली माझं काम झालं आणि आता मी चाललेली आहे. तर ही बाहुली ना मला लय आवडली. हिचा चष्मा पडतो का रे?
बाहुली नाही होती, अप्सरा आहे आमची.
हाय का आता बाई, बघा या बाहुल्यांचे बी नावं ठेवता. अप्सरा आहे, दिसते का अप्सरासारखी? बघा बरं. हा दिसते दिसते, अप्सरासारखी दिसायला लागली बाबा. पण हिने हा चष्मा लयच भारी लावला, मला चांगला दिसेल का? लावून पाहते बरं, थांबा मी लावून पाहते चष्मा हिचा. अ तुमच्या अप्सराचा चष्मा तुटला. वा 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 वा, याला म्हणतात अप्सरा. बघा बरं, तुमच्या अप्सरापेक्षा भारी दिसतेय मी. <laughs> तर मित्रांनो हिचे केस बी लई भारी आहेत बरं का. हे बघा, हे बघा तुम्हाला दाखवते. हाय का, ही तर टकली आहे, हिच्यापेक्षा तर भारी केस पाहिजे, ओरिजिनल आहेत बरं का. हा बघा, ते अप्सरा तुमची काही कामाची नाही अप्सरा. हिला देते लावून चष्मा परत. हा तुमचा अप्सराचा चष्मा. <laughs> तर चला मित्रांनो निघतो आता आम्ही, आम्हाला लय उशीर झालेला आहे. तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ इंस्टाग्रामवर बघायला भेटेल या अप्सराचा. या अप्सरा कशी काय टकली झाली तिकडं बघा तुम्ही. चला मग भेटू पुढच्या सॉरी, चला मग आता निघू. तर आलो आम्ही घरी, घरी आली, देवपूजा वगैरे केली, संध्याकाळचं दिवाबत्ती आणि बसली आता इथं. तर आली बाबा एक डावची येते घागरा वापस करून. काय करता आता, शूटसाठी पॉसिबलच नाही झालं ना, कॅमेरामॅनच वेळेवर गायब झाला, त्यामुळे सगळी गडबड झाली. तर आता आली घरी, आता स्वयंपाक वगैरे करते.
खाते काहीतरी आणि मग येते लाईव्हला. तर असा गेला आमचा आजचा पूर्ण दिवस. मित्रांनो, बरोबर म्हणते ना मी की सल्ले देणं सोपं आहे, मदत करणं अवघड. आणि जे लोक मला सल्ले देतात नाही हे काम कर ते काम कर, तर माझ्या ठिकाणी राहून दाखवा, करून दाखवा, मग मी मान्य करेल. बोलायचं खूप सोपं आहे, करायचं तेवढंच अवघड आहे. माझं जसं चाललं आहे तसं चालू द्या. ते सोशल मीडियाच्या भरोश्यावर का असो ना, पण मी त्याच्यासाठी काहीतरी बोलते, काहीतरी करते, तेव्हा ते सोशल मीडिया पैसे देते. पैसे काही सोशल मीडिया उगाच आणून टाकत नाही, बरोबर ना? तर कालच तुम्ही उदाहरण बघितला, सल्ले देणारे तर भरपूर आहेत. त्यामुळं माझं माझं मी जोपर्यंत इथं काहीतरी मेहनत करत नाही, जोपर्यंत व्हिडिओ टाकत नाही, तोपर्यंत यूट्यूब काही पैसे देत नाही. आता येतात आमच्या भरोश्यावर घर चालतं, घर तुमच्या भरोश्यावर चालत बी असेल, ठीक आहे. जे जे काही काही लोकं राहतात असे जे हेट करतात पण तरी व्हिडिओ बघतात, हां मग म्हणता येईल त्यांच्या भरोश्यावर. पण त्या तुमच्या भरोश्यावर घर नाही चालत. जोपर्यंत मी मेहनत करणार नाही तर तुम्ही कुठून बघणार? आता तुम्हीच नाही बाबा, ती फॅक्टवाली ती तिच्या डोक्यात फरक पडलेला अजून ती काय नाही, SP fact हे लोकं पण माझे व्हिडिओ बघतात, म्हणजे यांचं पण सपोर्ट होतो बघा. तुम्ही असं स्वतःला लई मोठं समजू नका. मग मी काय म्हणते, माझा टॉपिक पडत नाही तोपर्यंत हे बोलत नाही, यांना टॉपिक सापडल्याशिवाय ते माझ्यावर बोलतात, मग त्यांचं चालतं आणि ते बघतात म्हणून माझं चालतं, मग बरोबर का नाही हिशोब? तर त्याच्यामुळे असं म्हणू नका आमच्यामुळं आमच्यामुळं. मेहनत केल्याशिवाय काहीच नाही आहे जगामध्ये. आणि हे यूट्यूबचे व्हिडिओ वगैरे बनवणं ज्यांना सोपं वाटत असेल त्यांनी एकदा बनवून बघा, चॅनल ग्रो करून दाखवा, मग मानू. ठीक आहे, हे पण सोपं नाही आहे. सोशल मीडिया पण वापरणं सोपं नाही आहे. सोशल मीडिया म्हणजे पण एक जॉबच आहे, फक्त तो करता यायला पाहिजे, बोलता यायला पाहिजे, त्याच्यातून इन्कम कशी घेतात ते कळायला पाहिजे. असं सगळ्यांना सोशल मीडियावर तर सगळेच आहेत, यूट्यूब तर सगळ्यांकडे आहे, मग सगळे इन्कम घेतात का, हा फरक असतो. तर समजून घ्या जरा. तर चला आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि अजून एक म्हणते, एकट्या बाईला किती त्रास देताना तुम्ही देव बी पाहतो, कर्माचे फळं तुम्हाला भेटणारच. तिकडं तर भेटले, माझा म्हणजे असं म्हणता नाही येणार, फक्त वाईट वाटतंय थोडं, पण जे झालं ते चांगलंच झालं. कारण जैसे कर्म जैसे त्याचे कर्म तैसे फळं देतो रे ईश्वर. मला त्रास दिलता, मला मारलं होतं, तिकडं बरोबर नियतीने बदला घेतला. तसं तुम्हाला अजून सांगते, उगं घेण्या देण्याचा त्रास देऊ नका बाबा, नाही तर लय फेडावं लागेल बघा तुम्हाला. ठीक आहे, माझं मी एकटी राहते, करून खाते, कोणाचा आधार घेत नाही, कोणाचा सपोर्ट घेत नाही, कोणत्या माणसाचा हात नाही माझ्या मागं. जसं चाललं आहे तसं चालू द्या. माझं कमवते तर खरं ना. मला तुम्हाला सांगू का, काही काळ असं होतं की मला रुपया कमवायचं म्हणजे काय माहीत नव्हतं. लहानाची मोठी झाली तेव्हा आजीने सांभाळ केलं, नंतर लग्न झालं तेव्हा नवऱ्याने सांभाळ केलं, नंतर हे असे दिवस आलेत तेव्हा मला कुठं जॉब किंवा कमवायचं किंवा पैसे ह्या गोष्टी कळायला लागल्या. नाही तर तेव्हापर्यंत मला कळत बी नव्हतं पैसे कसे कमवायचे आणि कसे खर्च करायचे. त्यामुळे प्लीज रिक्वेस्ट आहे, कोणी कसं तरी जगते ना तर जगू द्या, त्रास देऊ नका एखाद्याला. सपोर्ट करायचं जमत असेल तर करा, नाही तर ते पण करू नका, पण त्रास काय मात्र देऊ नका. किसी की राह में अगर फूल नहीं बिछा सकते ना तो काटे भी मत बिछाओ, एवढंच म्हणणं आहे माझं. माझा त्रास मला माहिती, मी कशी जगते.
जाऊ द्या, जास्त बोलण्यात काही अर्थ नाही आहे, कारण आपण दरवेळेस दरवेळेस तेच तेच बोललो की लोकांना असं वाटतं काय तेच घेऊन बसते, तेच घेऊन बसते. आपलं दुःख बी कोणाकडे सांगू शकत नाही असं झालं आहे आता. असू द्या, चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, good night.